सुरुवातीला ना आपण गूळ चिरून घेणार आहोत. तर बघा, ढेप अशी उभी धरायची आणि छान प्रकारे एकसारखा इथं गूळ चिरून घ्यायचा. मग असा बारीक बारीक गूळ चिरून घेतल्यामुळे ना तो लगेच पाण्यामध्ये विरघळला जातो. अगदी तुम्ही फोडून घेतलात तरीसुद्धा चालेल, किसून घेतलात तरीसुद्धा चालेल, पण सगळ्यात सोपी पद्धत म्हणायला गेलात तर असा गूळ चिरून घेणं. आता तुम्हाला सर्व साहित्य जे आहे ते मोजून दाखवणार आहे, म्हणजे कप किंवा असं वाटी. सगळ्यांच्या घरामध्ये वाटी तर असतेच, त्यामुळे सगळं साहित्य जे आहे ना मी वाटीनं मोजून दाखवणार आहे, म्हणजे ना तुमचा पदार्थ चुकायला नको म्हणून. आता घरामध्ये आपण रेग्युलर जी वाटी वापरतो ना ते वाटी भरून इतका गूळ घेतलेला आहे आणि वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 300 ग्रॅम इतका गूळ घेतलेला आहे. घेतलेला गूळ एका पॅनमध्ये काढून घेऊयात. आपल्याला गुळाचा पाक वगैरे करायचा नाही, फक्त पाण्यामध्ये गूळ विरघळून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर 1 वाटी गुळासाठी 1 वाटी पाणी आपल्याला घालायचं आहे. आता तुम्ही गूळ असा विरघळून घेतला तरीसुद्धा चालेल, पण असा गूळ विरघळायला जरा वेळ लागतो, त्याच्यामुळे हा पॅन मी गॅसवरती नेऊन ठेवलेला आहे आणि 1 ते 2 मिनिटांमध्ये ना बघा इथं गूळ आपला लगेच विरघळला जातो. आता इथं गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि हा केलेला आपण गुळाचा पाक किंवा आम्ही ह्याला गुळवणी म्हणतो, तर ही आपण थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत इथं आपण काही पीठं घेणार आहोत. ते म्हणजे घेणार आहे गव्हाचं पीठ. रोज चपातीसाठी वापरतो ना तेच इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ आपल्याला इथं चाळून घ्यायचं आहे, अगदी नाही चाळून घेतला तरीसुद्धा चालेल. सुरुवातीला 1 वाटी, नंतर ही दुसरी वाटी आणि पुन्हा तिसरी वाटी. एकूण मेजर सांगायला गेलं तर 3 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 3 वाटी गव्हाच्या पिठासाठी 1 वाटी इतका गूळ घेतलेला आहे. इथं आणखीन थोडंसं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे बरं काय, अगदी पाव वाटी म्हणाला तर चालेल, एकूण सव्वा वाटी इतकं म्हणाल तरी चालेल, कारण 3च वाटी गव्हाचं पीठ होतंय. मग कुठलंही साहित्य जर झालं ना 3 ह्या प्रमाणात आम्ही घेत नाही, म्हणून इथं मी थोडंसं प्रमाण वाढवलेलं आहे. पण अगदी तुम्ही 3 वाटी गव्हाचं पीठ म्हणू शकता आणि वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 150 ग्रॅम इतके एका वाटीमध्ये पीठ भरतं. एकूण 450 ग्रॅम इतकं आपलं गव्हाचं पीठ झालेलं आहे. पीठ हे ना मी एका वाडग्यामध्ये चाळून घेतलं, पण पीठ आपण मळणार आहोत त्याच्यासाठी परातीमध्ये घ्यायचं, म्हणजे छान प्रकारे मळायला येतं. आता ह्याच्यामध्ये घालायचे सुंठ, वेलची, बडीशेप ह्याची पावडर करून घेतलेली आहे बरं का. चवीनुसार मीठ घातलेलं आहे अर्धा चमच इतकं. कुठलाही गोडाचा पदार्थ करत असलो तर त्याच्यामध्ये मीठ घातलं तर त्याची चव आणखीन वाढते. आता इथं घातलेलं आहे साधारण 1 चमच इतके खसखस घातलेले आहे, 1 चमच इतकं तीळ घातलेलं आहे. आता हे सुद्धा आपण छान प्रकारे मिसळून घेणार आहोत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तेलाचं मोहन. अगदी तुम्ही तुपाचं सुद्धा घालू शकता, पण इथं मी तेलाचं घालत आहे कारण आपल्या घरामध्ये तेल हे असतंच असतं. तर तडक्या पॅनमध्ये 2 पळी इतकं तेल घेतलेलं आहे आणि ह्या पोहे खायच्या चमच्याने सांगायला गेलं तर 6 ते 7 चमचे इतकं हे तेल भरलं जातं. आता हा पॅन गॅसवरती ठेवणार आहे आणि तेल छान प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसनचं पीठ. तर बेसनचं पीठसुद्धा आपण चाळून घेणार आहोत. आपण 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं ना त्याच्यासाठी 3 चमचे इतकं हे बेसनचं पीठ घ्यायचं आहे. बेसनचं पीठसुद्धा छान प्रकारे चाळून घेतलं. आता सर्वांचा छान असा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत ते ह्या तेलाचं मोहन, त्याच्यामुळे सर्वांचा एकजीव करून घ्यायचा. आता महिना चालू आहे आषाढ. आषाढ महिन्याला आखाडसुद्धा म्हणतात. आखाडामध्ये काहीतरी तळणीचे पदार्थ करतात, त्याच्यातलाच आज आपण एक पदार्थ करत आहोत, गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत कापण्या.
आता बघा तेल आपलं छान प्रकारे गरम झालंय. धूर उठूस तर तेल गरम केलं, पण तेवढं कडकडीत गरम तेल पिठामध्ये घालायचं नाही, नाहीतर लगेच पीठ हे आपलं करपलं जातं. हलकं जरा थंड करायचं आणि मगच तेलाचं मोहन ह्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. आता तेलाचं मोहन गरम आहे म्हणून हात पटकन घालायचा नाही, उलतानानेच आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. आणि नंतर हे जरा थंड झालंय असं वाटतंय, मग हे तेल पिठाला ना सगळीकडे लागायला हवं, त्यामुळे हाताने छान प्रकारे असं चोळून घ्यायचं आहे. पिठाची अशी मूठ बांधून बघायची, छान प्रकारे मूठ बांधली जाते म्हणजे समजायचं तेलाचं मोहन आपल्या पिठाला बरोबर लागलंय. आता जरा हे बाजूला ठेवूयात. आपण बघा अगोदर हा गुळाचा पाक किंवा गुळ तर ते थोडीशी थंड झाले, आपण एका गाळणीने गाळून घेणार आहोत दुसऱ्या भांड्यामध्ये, कारण गुळामध्ये कधी कधी कचरा असतो ना, त्याच्यामुळे गाळूनच घ्यायचं बरं का. आता बघा पिठामध्ये सर्व काही आपण घातलेलं आहेच. आता आपल्याला थोडं थोडं हे गुळवणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथं जे गुळवणीचं प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी बरोबर आहे, म्हणजे संपूर्ण इथं मी गुळवणी वापरलेली आहे. तुम्हाला जर गुळवणी ही कमी पडली तर काय करायचं आहे, थोडंसं गरम पाणी घेऊन पीठ मळू शकता. आता थोडं थोडं हे गुळवणी घालून पीठ छान प्रकारे मळून घेतलेलं आहे बरं का. मला बघा वजनी आणि वाटीचं दोन्ही प्रमाण सांगितलेलं आहे, म्हणजे ना जरासुद्धा तुमच्या ह्या कापण्या चुकायला नको म्हणून. म्हणजे अगदी कापण्या बऱ्याच जणांच्या कडक तरी होतात किंवा वातट होतात, त्या व्हायला नको, तुमच्या कापण्या बिघडायला नको म्हणून परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. म्हणजे 450 ग्रॅम गव्हाचं पीठ असेल त्याच्यासाठी 300 ग्रॅम इतका तुम्हाला गूळ वापरायचा आहे. शिवाय वाटीचं प्रमाण सांगायला गेलं तर 3 वाटी गव्हाच्या पिठासाठी एक मोठी वाटी भरून इतका गूळ घ्यायचा आहे. आता बघा संपूर्ण गुळवणी घालून पीठ छान प्रकारे मळून घेतलं. हे पीठ आपण गुळवणी घालून मळलं, शिवाय आपण ह्याच्यामध्ये ना तेलाचं मोहन घातलं, त्याच्यामुळे जरा ओबडधोबडच असतं. मग लाटताना आपण कापण्यांना ते लाटता व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळे एक महत्त्वाची टिप्स ते म्हणजे बघा आपला वरवंट असतो ना, त्यांनी हे आपल्याला पीठ थोडं कुटून घ्यायचं आहे. थोडासा ह्या पिठाला पाण्याचा हात लावायचा आहे आणि पीठ कुटून घ्यायचं, म्हणजे पिठाला छान प्रकारे शाईन येते, पीठ अगदी मऊसूत होतं आणि सहजपणे आपल्याला कापण्या करायला येतात. जास्त वेळ कुटत बसावं लागत नाही, अगदी त्रासाचं काम तर बिलकुलसुद्धा नाही. साधारण 1-2 मिनटं इतकंच कुटावं लागतं, लगेच पीठ आपलं छान प्रकारे तयार होतं. बघा तुम्हाला अगोदर किती कडक पीठ दिसत होतं आणि आता बघा छान मऊसूत आणि पिठाला एक छान प्रकारे शाईनसुद्धा आलेले आहे. बघा तुम्हाला मी जवळ दाखवते, म्हणजे आपल्या कापण्या करत असताना ना आपल्याला बिलकुल पण त्रास होणार नाही, सहजपणे लाटायला येतं. आता वरून ना थोडंसं इथं मी तेल लावलेलं आहे, म्हणजे ना चिटकायला नको म्हणून, आणि पुन्हा छान असं थोडंसं मळून घेतलेलं आहे. पीठ बघा जितकं छान प्रकारे मळेल ना तितक्या कापण्या आपल्या छान खुसखुशीत होतात बरं का. आता इथं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता जरा वेळ आपण हे भिजत ठेवूयात एक 15 ते 20 मिनिटं. त्याच्यासाठी एका भांड्यामध्ये इथं मळलेलं पीठ काढून घेतलंय, ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि आता 15 ते 20 मिनिटानंतर पाहणार आहोत. ह्याच्यापेक्षा जास्त सुद्धा वेळ ठेवायचा नाही. पीठ बघा छान आपलं जरा फुलल्यासारखं तुम्हाला दिसतच असेल.
आता चपातीला जसे उंडे करतो तसे करून घ्यायचे, पण चपातीचे जरा आपण बारके करतो बघा, हे जरा मोठे मोठे उंडे करून घ्यायचे. छान हातावरती मळल्यानंतर बघा जरासुद्धा ह्याला तडा किंवा चिरा पडत नाहीत ह्या उंड्यांना. जर तुम्ही कुटलं नसतं हे पीठ ना तर चिरा पडल्या असत्या आणि तुम्हाला लाटायला सुद्धा आलं नसतं. आता एक उंडा घेऊन पोलीपाटावरती ठेवून लाटणार आहोत. लाटत असताना पिठाचा तर जरासुद्धा वापर करायचा नाही, पण जर तुम्हाला लाटता येत नसेल तर थोडंसं तेल लावून लाटलात तरीसुद्धा चालेल. जास्तीचं तेल लावायचं नाही, नाहीतर आपल्या होणाऱ्या कापण्या ह्या तेलकट होतील. आता वरून थोडंसं खसखस ह्याच्यावरती भुरभुरून घ्यायची आणि लाटून घ्यायची. थोडं अगोदरच खसखस घालायची म्हणजे काय होतं व खसखस ही छान प्रकारे चिटकली जाते, मग तेलात कापण्या तळत असताना ना खसखस याची निघाली जात नाही. आता बघा ह्याची छान प्रकारे एक चपाती लाटून घेतली, पण पातळ लाटायची नाही, जर अशी जाडसरच लाटायची बरं का. जर तुम्ही ही चपाती पातळ लाटला ना तर कापण्या ना ह्या पातळ होतील आणि कडक होतील, खुसखुशीत अशा होणार नाही. त्याच्यामुळे जरा जाड चपाती ठेवून ह्या कापण्या करून घ्यायच्या. आता बघा छान ह्याचे चौकोनी आकार दिला, ज्या कडा होत्या त्या काढून टाकल्या, उभ्या लाईनमध्ये कापून घेतलं आणि नंतर तिरक्या लाईन मारायच्या. बघा इथं झाल्या आपल्या ह्या कापण्या तयार. छान आकार आलाय आणि अगदी बघा जशा पाहिजेत तशा झाल्यात. आणि अशा जरा जाडच ठेवायच्या बरं का, म्हणजे ना खुसखुशीत होतात, फुलतात सुद्धा ह्या कापण्या. आणि ह्या कापण्यांना वातट होत नाहीत, अगदी म्हणजे खुसखुशीत जशा पाहिजेत ना तशा होतात. बऱ्याच जणांच्या कापण्या वातट होतात किंवा कडक कडक होतात बघा, तशा झाल्या नाहीत पाहिजेत. त्याच्यासाठी तुम्हाला भरपूर अशा टिप्स सांगितल्या, त्या टिप्स वापरून करू. तुम्हाला जर चौकोनी आकारामध्ये म्हणजे जशी आपली शंकरपाळी असते का नाही तशी तुम्ही कापलात तरीसुद्धा चालेल, पण कापण्या म्हणायला गेलात ना तर अशा आपली काजू कतली असते तशाच आकारामध्ये कापल्या जातात. आता बघा जे कडेचे तुकडे उरतात ना आपण कापून बाजूला काढतो, त्याचा काय करायचं माहिती आहे का, पुन्हा छान असा हातावरती मळून गोळा करायचा आहे. बघा तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दाखवलं. आणि पुन्हा आपण लाटून घेणार आहोत. ते शेवटी लाटायचं नाही, ज्यावेळेस कडेचं निघतं ना तेव्हा दुसऱ्या उंड्यामध्ये मिळवून घ्यायचं, म्हणजे ना ते कडक होत नाही. नाहीतर ना शेवटला जर तुम्ही लाटायचं म्हटलं तर खूपच कडक ते होतं. पुन्हा छान अशी बघा जशी चपाती लाटतो तशी लाटून घेतले, वरून खसखस भुरभुरून बेलना पुन्हा त्याच्यावर दाबून फिरून घ्यायचं, म्हणजे खसखस चिटकली. आता इथं जे मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचं गुळाचं प्रमाण सांगितलं ना ते अगदी अचूक आहे, ह्याच्यामध्ये कमी किंवा जास्त करण्याची गरज पडत नाही. पण तुम्हाला आणखीच थोड्याशा गोड वाटल्या तर थोडीशी एक पाववाटी इतका गुळाचा वापर केलात ना तरीसुद्धा चालेल. अगदी बघा कापणांना आकार देणंसुद्धा सोपं आहे. तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे, अगदी पहिल्यांदा करायला गेलात तरीसुद्धा परफेक्ट जमणार. आता बघा जे कोपऱ्याला ना आकार ज्या कापणीला आलेला नाही ते पुन्हा आपल्याला काढून पिठामध्ये मिसळायचं आहे बरं का, म्हणजे आपण लाटून छान प्रकारे पुन्हा त्याला आकार देऊ शकू. आता अशा प्रकारे इथं मी 2 उंड्याच्या कापण्या करून घेतल्या. अगदी तुम्ही सगळ्या पिठाच्या एकदाच कापण्या करून पेपरवरती ठेवून नंतर तळून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. तेलामधला एक घाणा तळूसपर्यंत खाल्ल्या जर कापण्या तुमच्या रेडी होत असतील लाटून तसं केलात तरीसुद्धा चालेल.
आता तेल बघा किती गरम असावं. जास्त कडकडीत धूर उठूसपर्यंत तेल गरम करायचं नाही, नाहीतर कापण्या तेलात टाकल्या टाकल्या लगेच लालसर होतील, आतून कच्च्या होतील, मग त्या नरम कापण्या होतील, त्या खाण्यात काही मजा नाही. त्याच्यामुळे तेल हे मध्यम गरम असावं. जर तुमचं तेल हे गरम नसेल, हलकंच गरम असेल तर कापण्या ह्या तेलकट होतील, त्यामुळे तेलसुद्धा मध्यम गरम असावं. आता एक एक करून तेलामध्ये कापण्या सोडून घ्यायचं. सुरुवातीला कापण्याला आपल्याला जरासुद्धा हात लावायचं नाही, स्वतःहून त्या तेलावरती तरंगत राहतात. बघा तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसलेलंच आहे. आता फक्त आपल्याला अलटी पलटी करून ना मध्यम आचेवरती तळून घ्यायचं आहे. कापण्या तळत असताना जरासुद्धा गॅस वाढवायचा नाही, नाहीतर वरून लालसर रंग येईल आणि आतून कच्च्या राहतील म्हणून. आणि बारीक गॅस करून ह्या कापण्या जर तळत बसलात तर ह्या कापण्या ना कडक होतील, त्याच्यामुळे ना मध्यम आचेवरती छान बदामी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. बघा आता इतपत कलर आला की लगेच ह्या कापण्या तेलाबाहेर काढायच्या, कारण तेलाबाहेर काढल्यानंतर सुद्धा ह्याची तळण्याची प्रोसेस ही चालूच असते. पण जर तेलामध्ये जास्त लालसर ह्या कापण्या होऊ दिल्या आणि नंतर जेव्हा बाहेर काढतो ना तेव्हा त्या आणखीन डार्क चॉकलेटी अशा होतात. त्याच्यामुळे जरा ह्या अशा रंग आलेला दिसला की आपण लगेच तेलाच्या बाहेर काढून घेणार आहोत. आपण ह्या कापण्या छान प्रकारे तर तळून घेतलेल्या आहेत मध्यम आचेवरती, त्यामुळे त्या कच्च्या राहण्याचा तर विषयच नाही. फक्त जास्त ह्याच्यापेक्षा लालसर किंवा काळसर अशा करायच्या नाहीत, नाहीतर ना चव बिघडली जाते, जर अशी कडवट येते. आता बघा एक एक जर तेलामध्ये तुम्हाला ही कापणी सोडता येत नसेल तर उलतान किंवा झाऱ्यावरती कापण्या घेऊन तुम्ही तेलामध्ये सोडू शकता. पण तेलामध्ये ना एका वेळेस भरपूर अशा कापण्या सोडायच्या नाहीत, नाहीतर कापण्यांना ना आकार असा जरा वेगळा येतो. तुमची कढई जितपत मोठी आहे तितपत जास्त कापण्या सोडलात तेलामध्ये आणि तळून घेतलात तरीसुद्धा चालेल. बघा इथं दुसरीसुद्धा बॅच छान प्रकारे तळून घेतलेली आहे आणि संपूर्ण कापण्या इथं आपल्या करून झालेल्या आहेत. आता तुम्हाला रंगावरनं समजत असतील आणि अगदी खाण्याची सुद्धा इच्छा झाली असेल. अगदी पारंपरिक पदार्थ आहे आणि आखाड म्हणलं की काहीतरी आखाड्यामध्ये तळणीचा पदार्थ हा केलाच पाहिजे. मग नक्की तुम्ही ह्या पारंपरिक पद्धतीमध्ये कापण्या करून बघा. आमच्याकडे तर कापण्याच जास्त प्रमाणात केल्या जातात. बरेच भागामध्ये ना करंजासुद्धा करतात, अगदी शेंगदाण्याच्या पोळ्या करतात. आता बघा ज्यावेळेस तुम्हाला मी ही कापणी मोडून दाखवते, आतमधून बघा अगदी लेअर पडलेले आहेत आणि खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. म्हणजे आजी आजोबा असतील ना ते सुद्धा सहजपणे खातील. ह्या कापण्या ना ज्यावेळेस मी मोडते त्यातून त्यावेळेस आतून बघा किती पदर सुटलेत, म्हणजे समजायचं ह्या किती खुसखुशीत झाल्यात. आणि वरून सुद्धा तुम्हाला दाखवत आहे, बघा बघून समजतच असेल. आता आवाजसुद्धा ऐकून घ्या, अगदी छान खुसखुशीत झाल्यात. हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवलात अगदी महिनाभर ह्या कापण्या खराब होत नाहीत. बरेच जण कापण्या ह्या अशा सुक्या खातात किंवा बरेच जण ना कापण्या चहासोबत खातात. आता तुम्हाला ह्या कशासोबत खायला आवडतील नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण बेसन पीठ वापरलं ना त्याच्यामुळे छान खुसखुशीत अशा आपल्या कापण्या झालेल्या आहेत. थंड झाल्यानंतरच एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचं, म्हणजे जास्त दिवस टिकतात. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असे छान छान व्हिडिओ पाहिजे आहेत ना, मग आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.